नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, छत्रपती संभाजीनगर. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ मी काही माहिती देण्यासाठी बनवत नाहीये, आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी बनवतोय. आज आपल्या यूट्यूब चॅनलचे सत्तावीस हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आपल्या सगळ्यांचं प्रेम, आशीर्वाद यामुळं हा टप्पा आपल्याला पूर्ण करता आला आहे. असंच सहकार्य, असंच प्रेम आपलं पुढेही राहू द्या. या दरम्यानच्या काळामध्ये महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण डिटेल्स आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना योग्य माहिती देण्यासाठी प्रयत्न केला. अनावधानानं काही चूक झाली असेल तर मी माफी मागतो आणि पुढच्या काळातही आपल्यासाठी महत्त्वाची माहिती योग्य वेळी योग्य माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न करत राहील. आपले काही सजेशन असतील, काही आपल्या वतीनं आपल्या काही अपेक्षा असतील, त्याही तुम्ही यूट्यूबच्या या व्हिडिओला व्हिडिओच्या कमेंटमध्ये मेन्शन करा. आणि खूप खूप धन्यवाद सगळ्यांचे. आनंद होतो ॲक्च्युली यूट्यूबच्या माध्यमातून खूप दूरपर्यंत आपण पोहोचतो. फार उशिरा मला हे कळालं, कारण लॉकडाऊनच्या काळामध्ये सुद्धा खूप ॲडमिशन्स मी केले, जवळजवळ पाचशे सहाशे विद्यार्थी त्यावेळेस सुद्धा आपल्याकडे एनरोल असायचे, परंतु या सोशल मीडियाचा मी त्यावेळेस फारसा वापर केला नाही. आताही मला असं फार टेक्निकली काही गोष्टी जमत नाहीत, परंतु जेवढं होईल तेवढं मी करायचा प्रयत्न करतो. एकच उद्देश असतो की जे विद्यार्थी कुणी कुठेही जाऊन पैसे भरून मार्गदर्शन घेऊ शकत नाही, काउन्सिलिंग घेऊ शकत नाही, त्यांना पण माहिती योग्य मिळावी, त्यांचाही फायदा व्हावा. जे ज्यांच्याकडे ती पेईंग कॅपॅसिटी नाही आहे, कुणाचं मार्गदर्शन घेण्यासाठी पैसे भरू शकत नाही, परंतु योग्य माहिती योग्य वेळी त्यांना मिळत राहावी म्हणून त्या त्या वेळेस त्या त्या गरजेनुसार मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. बऱ्याचदा काही काही वेळेस व्हिडिओ बनवायचा असतो पण वेळच मिळत नाही. एक व्हिडिओ मी यू पी एम बी बी एसचा परवा रात्री पावणे तीन वाजता बनवला. परवा रात्री पावणे तीन वाजता म्हणजे काय, तर इंजिनिअरिंगची चॉईस फिलिंग सुरू होती, वेबसाईटचा इश्यू येत होता आणि या पुढच्या मागच्या दोन तीन दिवसामध्ये, कालचा दिवस जर सोडला तर सकाळी नऊपासनं रात्री चार वाजेपर्यंत, सकाळी तीन ते चार वाजेपर्यंत आपलं ऑफिस चालू होतं. त्यामुळे मागच्या दोन तीन दिवसात व्हिडिओ बनवता आले नाही. एक फक्त यू पी एम बी बी एसचा एक व्हिडिओ मी पोस्ट केलेला. तर बिझी शेड्यूलमध्ये बऱ्याचदा अपडेट द्यायचे असतात, काही माहिती पालकांना सांगायची असते, पण ते होत नाही. परंतु मी शक्य होईल तेवढे व्हिडिओ, तेवढी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. माझे माझ्याकडे एनरोल झालेले विद्यार्थी, पेरेंट्स, त्यांना मी माझ्या पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न माझा असतोच, परंतु जे माझ्यापर्यंत येऊ शकत नाही त्यांना पण योग्य माहिती जावी, त्यामुळं माहिती जावी त्या त्यासाठी एक मधला दुवा म्हणजे हे यूट्यूब चॅनल आहे आणि याला खूप भरभरून तुम्ही प्रतिसाद देताय. असाच प्रतिसाद द्या. जे गरजू मुलं असतील त्यांना चॅनल नक्की सबस्क्राईब करायला लावा, कारण एखादा व्हिडिओ माणूस पाहिला परंतु जर परत पुढची माहिती काही त्या संदर्भानं पुढच्या टप्प्या पुढच्या व्हिडिओमध्ये येणार असेल तर चॅनल सबस्क्राईब केलेलं असेल तर बऱ्याचदा त्याची लिंक येते आणि मग वरती आपल्याला ते नोटिफिकेशन येतं, मग आपल्याला तो व्हिडिओ ओपन करून पाहता येतो. तर त्यामुळं काय होतं की बऱ्याचदा योग्य माहिती वेळोवेळी आपल्याला पोहोचत राहते, म्हणून चॅनलला सबस्क्राईब आपण नक्की करा.
ज्यांना जे या वर्षीच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये भाग घेतलेले विद्यार्थी आहेत, मग ते मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी, नर्सिंग या संदर्भाने आपल्या जवळचे कोणी नातेवाईक आहे, मित्रपरिवार आहेत, त्यांना पण चॅनल सबस्क्राईब करायला लावा. भले तुमचं काम झाल्यावर तर अनसबस्क्राईब केलं तरी चालेल, परंतु जर प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान एखादी गोष्ट जरी चुकली तर मुलांना अडचण होते, ताण होतो, पालकांना पण बऱ्याचदा टेन्शन होतं. थोडंसं आपली एक सोय व्हावी, म्हणजे हे तुमच्याचसाठी सांगतोय मी. म्हणजे मी बऱ्याचदा म्हणतो यूट्यूब चॅनल म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम आहे आणि त्या माध्यमातून इनडायरेक्टली तुम्हाला हेल्प होत असेल, तुम्हाला असं वाटतंय की बाबा नाही आपल्याला व्हिडिओ पण मदत होते, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चॅनल स चॅनलचे सबस्क्रायबर वाढले तर मला आनंद होतो की बाबा चला लोक आपला व्हिडिओ व्हिडिओ पाहतायत, फॉलो करतायत. अल्टिमेट एम एकच आहे की जे आपल्यापर्यंत येऊ शकत नाही त्यांना पण माहिती जावी, जे माझ्याकडे आले तर त्यांना तर मी माझे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत त्याच्यातून शक्य होईल तेवढी माहिती मी त्यांना देण्याचा प्रयत्न करतो. प्रत्यक्ष पेरेंट्स येऊन मला भेटू शकतात, जे माझ्या हक्काचे, ज्यांनी माझ्याकडे फीस भरलेली आहे, ज्यांचं प्रक्रिया मी करणार आहे, म्हणजे माझी टीम करणार आहे, मी करणार आहे, तर त्यांना तर बऱ्याचदा आम्ही सपोर्टिंगला असतो, परंतु जे आमच्यापर्यंत येऊच शकत नाही त्यांना पण मदत व्हावी म्हणून हा एक यूट्यूब चॅनलचं खूप महत्त्वाचं योगदान आहे. आणि या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भले माझे सबस्क्रायबर फार कमी आहे, या फील्डमध्ये व्हिडिओ बनवणारे जेवढे यूट्यूबर आहेत, विशेषतः मराठी, त्यामध्ये बऱ्याचदा आपण करिअर मेकिंग गायडन्स म्हणूया, डॉक्टर रमेश डॉक्टर राजकुमार आडकर, त्यानंतर आपले भायकर सर आहेत जिजाऊ अकॅडमी, हे सगळे माझे मित्रच आहेत, त्यांचे सबस्क्रायबर खूप आहेत, ते खूप रेग्युलर व्हिडिओ पोस्ट करतात. आणि आमचं बऱ्याचदा डिस्कशन होतं, ते म्हणते सर तुम्ही याला महत्त्व द्या, तुम्ही याच्यावर व्हिडिओ पोस्ट करत जा, त्याच्यामुळं लोकांना तुमच्याकडून माहिती पण जाते. बऱ्याचदा आता इंजिनिअरिंगची, नर्सिंगची प्रक्रिया, फिजिओथेरपीची प्रक्रिया बऱ्याचदा हे नाही करत समजा, तर मग मी करतो, तर ती पण माहिती लोकांपर्यंत जावी म्हणून मला हे मोटिवेट करतात की तुम्ही व्हिडिओ पोस्ट करा, लोकांपर्यंत ही माहिती द्या, जेणेकरून अजून लोकांपर्यंत तुम्ही जाल, त्यातून तुमचे सबस्क्रायबर वाढतील. परंतु माझा एकच एम आहे की लोकांपर्यंत माहिती जात राहावी, त्यांना फायदा होत राहावा. आणि मग अर्थात तुम्हाला माहिती आहे यूट्यूबकडनं पेमेंट येतं, मला फार काही मिळत नाही कारण माझे व्ह्यूज कमी असतात, सबस्क्रायबर पण कमी आहेत, परंतु उद्देश एकच आहे, यूट्यूबच्या व्हिडिओला पाहून लोक माझ्याकडे येतात, मला फीस भरून माझ्याकडे ॲडमिशन घेतात, म्हणजे यूट्यूबचा मला फायदा आहे. जरी यूट्यूबकडून पेमेंट येत नसेल तरी लोक माझ्याकडे येतात, त्यांना माझी मदत होते, माझ्याकडे ते एनरोल करतात, त्यातून मला पैसा भेटतो. म्हणजे एका अर्थी फायदाच आहे, नुकसान काही नाही आहे पालकांचंही आणि माझंही. आणि जे माझ्यापर्यंत येऊ शकत नाही त्यांचाही फायदा होतोय, कारण त्यांना हे व्हिडिओतनं योग्य माहिती मिळते. बऱ्याचदा मला इतके व्हिडिओ बनवू शकतो मी, खूप विषय आहेत माझ्याकडं, परंतु बऱ्याचदा ठरूनही मला वेळ मिळत नाही किंवा काहीतरी मध्येच पॅरेंट्स येतात, तर मग मला ते अटेंड करणं फार आवश्यक असतं, कारण ते माझ्यावर विश्वास ठेवून इथपर्यंत आलेले असतात किंवा काही माझे ऑलरेडी एनरोल असतात, त्यांनाही मला वेळ देणं आवश्यक असतं. सो या दरम्यान या सगळ्या प्रोसेसमुळं बऱ्याचदा इच्छा असूनही काही वेळेस व्हिडिओ बनवणं शक्य होत नाही. परंतु खरंच परत एकदा आपल्या सगळ्यांचे खूप खूप आभार. तुम्ही खूप सपोर्ट केला आहे. मला वाटतं मागच्या तीन चार महिन्यामध्ये पाच हजार प्लस सबस्क्रायबर आपले झाले. अर्थात आपण खूप छोटे आहोत, करोडोने सबस्क्रायबर असणारे सुद्धा यूट्यूब चॅनल आहेत. अर्थात त्यांनी खूप काम केलेलं असतं, त्यांच्याकडे खूप टीम असते, त्यांचे त्यांचे व्हिडिओ फार एकदम भारी असतात, इकडून कॅमेरा तिकडून कॅमेरा. तसलं मला काही जमत नाही. मी ते लाखभर रुपये खर्च करून ते पॅनल घेतलं, त्याचंही मला अजून ऑपरेट करता येत नाही, पण शिकेल मी हळूहळू. तर जेवढं काय नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याचा वापर करायचा मी शिकेल, त्यातून तुम्हाला योग्य क्वालिटीचे प्रॉपर व्हिडिओ तुम्हाला द्यायचा प्रयत्न करेल. परंतु माझा उद्देश एकच असतो की पालकांना योग्य माहिती जावी. मग त्यात इकडून तिकडून फ्लॅश कॅमेरे असलं काही नसलं तरी चालेल, माहिती मात्र योग्य असावी आणि त्याचा मी पुरेपूर प्रयत्न करतो, जेणेकरून पालकांचा फायदा व्हावा, विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा, त्यांना योग्य माहिती जावी आणि त्यातून त्यांच्या प्रवेश प्रक्रियेसाठी मदत व्हावी. सो हा माझा जो काय उद्देश आहे तो मी कंटिन्यू ठेवणार पुढे सुद्धा. इन बिटवीन मध्यंतरी काही कमेंट्स आल्या होत्या ज्या चुकीच्या पद्धतीनं होत्या, मला थोडंसं हार्ड झालं, माणूस आहे, वाईट वाटणार, परंतु चुकीच्या कमेंट आल्या तर मग मला मी बऱ्याचदा काय बोलून चालून माझा विषय आहे, मी व्यवसाय करतो ॲज अ कन्सल्टन्सी, माझा हा पूर्ण वेळ व्यवसाय आहे. बऱ्याच जणांचं काय की सेकंडरी पार्ट आहे हा, पहिला काहीतरी मुख्य व्यवसाय आहे आणि मग जोडून त्याला हे कन्सल्टन्सीचं काम ते करतात. माझं तसं नाही आहे, मी पूर्ण वेळ यासाठी झोकून दिलेला आहे, पूर्ण वेळ यासाठी वेळ देतो, पालकांना अटेंड करतो. सकाळी दहाला आलो तर मोस्ट प्रॉबेबली आठ वाजेपर्यंत तरी मी ऑफिसला बसतो. आता जवळजवळ नऊ वाजलेत, अजूनही ऑफिसला बसलेलो आहे. अजून कुणी पेरेंट्स आले तर अजूनही त्यांना वेळ द्यायला मी बसलेलो असतो. सांगायचा उद्देश असा आहे की खूप डेडिकेशन देऊन मी हे काम करतो. अर्थात यातून मलाही फायदा होतो, पण पालकांनाही बराच फायदा होतो, कारण मुलाचं करिअर घडवण्यासाठी पालकांचं जीवन जातं. पहिलीपासनं बारावीपर्यंत मुलांना पालक शिकवतात, त्यानंतर पुढच्या या महत्त्वाच्या टप्प्यावर मदत करायचं कार्य आम्ही करतो. हे खूप मोलाचं कार्य आहे, त्यामुळं खूप जबाबदारी पण आहे आणि फार रिस्पॉन्सिबिलिटीने हे सगळं करावं लागतं. ते करतो आणि त्यातून खूप आम्हाला पण फायदा आहे आणि पालकांना पण आहे. हे कार्य मी पुढेही चालू ठेवेल. आपलं सतत मोटिवेशन म्हणजे व्हिडिओला लाईक करत जा, जाणार तर काहीच नाही, जे काय तुम्हाला जे काही महत्त्वाचे व्हिडिओ आहेत, जे तुमच्याशी निगडीत असतात, तुमच्या तुमच्या प्रवेश प्रक्रियेशी निगडीत असतात, ते तुम्ही बघितले, त्यातून तुम्हाला फायदा होईल. आवडलं तर कमेंट करत जा. कधीतरी मी कमेंट पण वाचायला सुरू केलं आहे, म्हणजे मधल्या काळात खूप वाचल्या, वेळ होता, पण आता प्रोसेस सुरू झाली आहे, फारशा कमेंट बघायला वेळ भेटत नाही. पण ठीक आहे, तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा. माझ्याकडनं मी तुम्हाला नेहमी सहकार्य करेल, योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं कार्य करेल, हा शब्द तुम्हाला देतो आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचे धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद, thank you.